सूर निरागस हो गणपती.
Hello everyone, welcome back to our channel.
Welcome back to our channel.
So आमचा सगळ्यांचा, आपला सगळ्या महाराष्ट्रीयन लोकांचा जो फेवरेट फेस्टिवल आहे म्हणजे Ganpati.
Ganpati, लाडका गणोबा आपल्या इथे आता येणार आहे.
आणि श्रावण महिना सुद्धा चालू झाला. आज आहे first day of Shravan, Friday आहे. सो <laughs> अजून नाही चालू केलंय अभिनी.
आणि नॉनव्हेज नाही खाल्लंय मी आज, अजून नाही केलंय. पण मला श्रावण नसतो, खूप लोकांना नसतो, खूप लोकांना असतो. काय काय लोक बोलतात काय तुम्हाला श्रावण पकडता येत नाही का काय नाही.
सो आम्ही या because आम्ही कोस्टल एरियामध्ये राहतो, सो आमच्या इथे फिशेस मस्त मिळतात श्रावणमध्ये.
आणि मी फिश लवर आहे, त्यामुळे
तर अभिला बिलकुल, अभिने केलंय श्रावण भरपूर टाइम. मी सुद्धा
मी खूप म्हणजे खूप तुम्ही इमॅजिन नाही करू शकत असं वालं श्रावण केलंय. 3-3 वर्ष श्रावण केलंय, नवरात्र केलंय, अशा खूप साऱ्या म्हणजे खूप कठीण केलेत. आणि असं पण नाही,
विदाऊट बेअर फूट वगैरे असे केलेले आहेत. आता तो करून सगळं तृप्त झाले.
तृप्त झालोय मी. सो आता नाही.
सो बेसिकली मी सुद्धा मम्मीकडे, आमच्याकडे बिलकुल नॉनव्हेज बनायचं नाही. सो 25 इयर्स ऑलमोस्ट श्रावण केलं आणि मग नंतर एक वर्ष नाही नाही नाही, मग लास्ट 2 इयर्स पासून थोडं थोडं हे झालं की लास्ट त्याच्या आधी.
नंतर माझ्या बरोबर आली आणि रावण झाली. नाही, लास्ट 2 इयर्स म्हणजे जेव्हा तिने श्रावण तोडलं फर्स्ट टाइम तेव्हा तिला कोविड झालेलं आणि मी म्हंटल की जाऊ दे, खा तू, थोडीशी पॉवर येईल तुला.
आणि लास्ट इयर बिलकुल मला जमलं नाही एवढं फिश वगैरे करून, but this time I am going to do anyways.
<laughs>
Let's see <laughs> कितपर्यंत जातो.
Let's see, let's see, let's see.
सो असं आहे की करणार आहे, let's see कसं जमतं. एनिवेज, आता आम्ही चाललो आहोत, आमचं थोडंफार काम आहे, कोर्टात चाललो आहोत आणि then आम्ही जाणार आहोत गणपती बघायला, आपला favourite.
Yes, every year सारखी गणपतीची मूर्ती मीच सिलेक्ट करणार आहे आणि मीच घेऊन जाणार आहे.
सो लास्ट इयरचा ब्लॉग बघितला नसेल तर तोपर्यंत बघा, नक्कीच बघा लास्ट या.
डिस्क्रिप्शन मध्ये मी सगळं टाकतो गणपतीच्या पूर्ण सिरीज, आपली गणपती बाप्पा मोरया सिरीज जी बनवलेली आपण ती पूर्ण मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतोय, तुम्ही जाऊन बघा. आणि किती फन असते आमच्याकडे आणि त्यापेक्षा फन ह्या वर्षी असणार आहे कारण की तिघी जणी वाढलेल्या आहेत, चेतना, जागृती आणि प्रगती. सो वेगळी फन असणार आहे.
सो आता आम्ही थोडंफार आमचं ऑफिस वर्क करायला चाललो, जे काम आहे ते करतो and then will stay again
second हाफमध्ये आम्ही सेकंड हाफ पर्यंत सगळं काम आवरतो आणि त्याच्यानंतर आम्ही मग जाणार गणपती बघायला.
तुमच्याबरोबर.
तुम्हाला पण दाखवू आमचा बाप्पा कसा असणार आहे आणि बाप्पाला काय काय आम्ही सजावट करणार आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवू. तोपर्यंत जर नवी मुंबईमध्ये कोणी जर गणपती डेकोरेटर असेल जो होम घरी येऊन आमच्या गावात येऊन डेकोरेशन करेल, सो त्यांनी प्लीज आम्हाला इंस्टाग्राम ID मी इकडे मेन्शन केला आहे आणि लिंक पण टाकली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिकडे आम्हाला DM करा. गणपती डेकोरेशन, जे गणपती डेकोरेटर आहेत त्यांनी करा. बाकी सजेशन्स खूप येतात, सजेशन नका देऊ, कारण की एव्हरी टाइम सजेशन एवढे येतात की जे जेन्युअन आहेत, म्हणजे ज्यांचं खरं आहे ते त्यांना रिप्लाय द्यायला नाही मिळत.
त्यांनी करा, सजेशन नका देऊ, फक्त जे पर्सनली आहेत ते.
50-50 100-100 असे मेसेज येतात फक्त सजेशन्सचे.
सो ज्यांचं स्वतःचं आहे त्यांनी प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा. We will definitely love to work with you guys. So ठीक आहे, आता आपण निघूया. <laughs> स्टे.
चला सध्या कोर्टात जातो, आमचं ऑर्डरवाले काम करतो आणि निघतो.
येस,
तुम्हाला भेटूया गणपती बघायला आता डायरेक्ट. स्टे ट्यून.
मी एव्हरी टाइम इथून जाते, मी एव्हरी टाइम बघते
सिडको गार्डनच्या बॅक साईडला.
बोलतो नंतर रचना.
की आज नाही भेटतीलच उद्या.
हा
जस्ट आम्ही कधी ब्लॉग असं डेली वाला नाही टाकत ना.
हा, पण जे पण आज मी कधी कधी रिपीट पण बघते.
<laughs> तर आज गणपतीचा शूट, तर मी त्याला जस्ट आता निघताना बोलली की चालू करूया ब्लॉग आणि लकीली भेटले.
अच्छा. मी ऍक्च्युली इथे गॅलरीमध्ये मी काल पण आली होती, तुम्ही जस्ट असं बघून गेली, म्हणलं नाही आज नाहीये वाटतं.
<laughs> आता ऑफिसला जाणार.
आणि मी नेहमी कार बघते इथे, कारण माझी एक फ्रेंड ह्याच साईडला राहते ना, मग तिच्या तुमच्या एका ब्लॉग मध्ये ती पण होती, तेव्हा मी तिला बोलली पण,
अच्छा,
कोण कोण
होळीच्या ब्लॉग मध्ये होती ती, बॅक साईडला तुमची होळी.
कोण?
नाव नाही माहित. स्वरा.
तेव्हा ती मला म्हटली की अरे त्या माझ्या साईडच्या बिल्डिंग मध्येच राहतात, तू येऊन भेटून जा. म्हटलं नाही, मी कधी ना कधी त्यांना खालीच भेटणार, पण मी भेटणार. आणि आज फायनली झालं. एक ड्रीम तर एक म्हणजे बकेट लिस्ट वरली एक ड्रीम तर पूर्ण झाली.
सो वाजले 2 आणि कोर्टामधून निघालोय. मॅडमनी बूस्टर घेतला आज आणि मी नाही घेतला, कारण की एकाच वेळेस दोघांनी घेणं.
आज आम्हाला फ्री होतो कोर्टात डोस.
तुम्हाला माहिती आहे आमचे सर प्रेसिडेंट आहेत पनवेल बार काउन्सिलचे, तर ते वेळोवेळी जेवढ्या पण काय सुविधा येतील त्या ॲडव्होकेट्सला कशा मोफत मिळतील आणि लवकरात लवकर मिळतील याच्याकडे जास्त लक्ष देतात. आणि समाजकार्य तर त्यांचं प्रायोरिटी समाजकार्य, बाकी तर स्वतःच्या नंतर. सो आम्ही आता निघालो कोविड डोस घेऊन, आम्ही चाललो आता गणपती सिलेक्ट करायला आणि आमच्या बरोबर आहे आमची वहिनी चेतना. चेतनाला कॉंग्रॅच्युलेशन्स,
10,000.
इंस्टाग्रामवर 10,000 फॉलोअर्स झाले. तुला खूप लोक आहे, हां 10,000 फॉलोअर्स झालेत आणि छान रील्स बनवते ती.
Thank you, thank you.
तुम्ही फॉलो करा तिचा अकाउंट आमच्या ह्याच्यामध्ये जाऊन. आणि आता दरवर्षी फाल्गुनी, दरवर्षी म्हणजे मागच्या वर्षीपासून फाल्गुनी असते, त्याच्या आधी मी सिलेक्ट करायचो गणपती, म्हणजे यावर्षी पण मीच करणार आहे, पण तिला घेऊन जातो असं सोबत चल म्हणून.
हा चल शाणे.
तर अजून एक
फक्त फॉर्मॅलिटी म्हणून घेऊन चालले का?
लास्ट टाइम मी तिला आताच सांगत होती, लास्ट टाइम आम्हाला एवढं फॉर्मॅलिटी असं काही नाहीये. अभि अभि असं बोलताना बोलतो, पण शेवटी फाल्गुनी बघ ना, हा लागतेच.
लागतेच लागते.
फाल्गुनी कोणता मग कोणता.
मग आता या वर्षीपासून चेतना पण आहे.
बाकी
तेच मी तिला मगाशी सांगत होती, लास्ट टाइम आम्ही एक सुद्धा सोडलं नसेल गणपती बघायला, रोजचे रोज जायचो बघायला. आज हा नाही असतो मध्ये तिला जागा ठेवली का नुसते इथे तिथे सगळीकडे ब्लेझर टाकलेत.
मध्ये बस ना. आमचे ब्लेझर मग कामाच्या गोष्टी तर असणारच ना याच्यामध्ये. सो चला आमच्याबरोबर तुम्हाला पण
यांच्या गाडीत सगळं मिळेल, जे जे पाहिजे तुम्हाला फक्त सांगायचं. टी शर्ट पासून ब्लेझर पर्यंत सगळं.
इथेच ठेवलं बॅग.
4 दिवसाचे कपडे पण मिळतील माझे. सो चला आमच्याबरोबर असेच तुम्हाला गणपती दाखवतो आम्ही कसं सिलेक्ट करतोय, काय करतोय ते, म्हणजे आजच्या दिवसात होतोय की नाही. So let's see. Ganpati बघायला आमचे दोन बंधू आले. सुरुवात झाली. याला बघा, या बंधूला दिसत नाही तुम्हाला ना, त्याची आठवण काढतो. हे दगडूशेठ रेडी मध्ये आहे का बघायला? कुठला?
सो इकडे मूर्ती बघितल्या खूप साऱ्या, आवडली पण, पण तरी पण अजून मन समाधानी नाही होत आहे. सो त्यासाठी आता आम्ही गणपतीचं माहेर घर जे ज्याला बोलतात हमरापूर पेन, त्या ठिकाणी चाललो आहे. आणि हो, गणपतीचं माहेर घर आहे तिकडे चाललो आहे.
आता चाललं
सो तिकडे पण तुम्हाला आम्ही मूर्ती दाखवू वेगवेगळ्या आणि आवडतील तुम्हाला पण.
ए या गाडी
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो,
B H B H B.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभ नयना करुणा माया, गौरी हर्षी वरद विनायक. शुभ नयना करुणा माया, गौरी हर्षी वरद विनायक.
सो इकडे एवढ्या मूर्तीच आहेत बघायला की मन नाही भरत आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि बाहेर ज्या मी याच्या आधी तुम्हाला त्या काचेमध्ये दाखवल्या त्या पूर्ण रेडी केलेल्या आहेत. म्हणजे इवन त्यांना स्टोन वर्कपासून सगळं सगळं केलेलं आहे त्यांच्यात.
जे स्टोन वर्क आहे ना ते एकदम असं युनिक आहे.
युनिक आहे आणि एवढं प्रॉपर फिनिशिंग आहे ना,
सो म्हणजे एव्हरी टाइम आम्ही बघतो असं डायमंड डायमंड डायमंडवाले, पण ह्याचं ना ते आपण नॉर्मली मेटल मंगळसूत्राला जसं असतं ना तसे वाला वेगळं काहीतरी वर्क आहे.
तसं केलेलं आहे, वेगळं काहीतरी केलेलं आहे.
सो तुमच्यापर्यंत लवकरच ब्लॉग पोहोचेल. जर कोणाला बुकिंग करायचं तर करू शकता. It's good, nice, something different.
Yes yes.
सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना
तर तुम्ही लास्ट टाइमचा व्हिडिओ जर डिस्क्रिप्शनमध्ये बघाल ना, तर आम्ही इकडूनच मुहूर्त घेऊन गेलेलो.
घेऊन घेतलं.
तिकडेच आलोय परत, तिकडे काय आहे का बघतो.
गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया मोरया. सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. सुर सुमनानी भरली ओंजळ, नित्यरीती वावे चरणावर.
V H.
ताने बालक सुमधुर हासे, भावत सेवा हो सुरातून. ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
सो फायनली बुक केलाय मस्त छान अशी मूर्ती, म्हणजे घ्यायला गेलेलो एक आणि घेतली दुसरी.
येस, एव्हरी टाइम सारखं.
एव्हरी टाइम सारखं झालेलं आहे.
खूप फिरलो, खूप फिरलो, आम्हाला नंतर कंटाळा पण आला.
या दोघी येऊन गाडीत बसल्या, मी, सचिन दादा आणि पप्पूनी.
पण खूप मस्त आहे, सगळ्यांना आवडली आहे. सो तुम्हाला पण हे.
तुम्हाला पण आवडेल मूर्ती.
आणि काल मला एक बाई भेटलेली इथे, बाई म्हणजे मुलगीच होती तो. आणि ड्रायफ्रूट घ्यायला गेलो ना, माझ्या बघते असते, मी काय नाही बोलत का, मी हिंदी केलेली होती आज जरा. काय बोलत ना, आली माझ्या जवळ परत. आणि आम्ही ते पप्पा आहेत का? हा बरोबर. नाही बघतो आम्ही तुम्हाला. तुम्ही कुठे आहे? नाही, आमचं चॅनल आहे ना, सांगा तुम्ही.
सो ही स्टोरी आहे बिहाइंड आम्ही नसल्यावर ह्यांना कोण कोण भेटतं, काय काय बोलतं, ही स्टोरी आहे पूर्ण.
बोलायची होती. फोन करून घ्या.
सो छान असं गणपती सिलेक्ट करून आलो, घरी आलो, जेवलो आणि आता ब्लॉग एंड करायचा टाईम झाला आहे. सो फर्स्ट टाईम असं झालं की पहिल्या फेरीमध्येच आम्ही पूर्ण ब्लॉग्स पहिल्या फेरीतच गणपती आम्ही डिसाईड केला आहे आणि सगळ्यांना दाखवला आणि मग डिसाईड केला. ॲक्च्युली मला तर खूप आवडला, सचिन दादाला पण आवडला, फाल्गुनीला ऑफकोर्स आवडला. फक्त फाल्गुनी त्याच्यामध्ये काय काय चेंजेस केले तर तुम्हाला चेंजेस डायरेक्ट याच्या दिवशीच दिसतील. गणपती ज्या दिवशी आपले विराजमान होतील आपल्या याच्यामध्ये, कधी आहे 31st, On 31st.
31st.
So त्याच्यासाठी स्टे ट्यून राहा तुम्ही आणि
आणि कमेंट बॉक्समध्ये सॉरी मेन्शन करायला विसरू नका, जे पण आर्टिस्ट आहेत जे डेकोरेशनचं करतं त्यांच्याबद्दल नक्कीच आम्हाला सांगा आणि कमेंट करा.
नक्कीच आम्हाला सांगा, कारण की आम्हाला दिवाळी गणपती साठी डेकोरेशन करायचं आहे. खूप छान आणि सोबर असं डेकोरेशन करायचं आहे. तर त्याच्यासाठी तुमचे पण काहीतरी आयडियाज असतील ते सांगा.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी.